नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उंचावरच्या जागेची भीती. कुठलाही फोबिया आपल्या जीवनातील स्वस्थता हरवून टाकतो. आपण जीवन न जगता वाटणारी भीतीच जगत असतो. एक बाई चिडून बोलत होत्या, आता मात्र हद्द झाली, काही विचारू नका. यांनी सातव्यांदा आलेली नोकरी नाकारली. कारण काय? ऑफिस केवळ 10व्या मजल्यावर आहे म्हणून. हे काय कारण आहे? अहो, ऑफिस अशीच 10व्या, 12व्या, 15व्या मजल्यावर असतात. अशी नोकरी नाकारत गेलं तर त्यांना कधीच नोकरी मिळणार नाही. करावं तरी काय? उंचावर जायचं म्हटलं की यांच्या पोटात गोळा येतो. मला तर पहिल्यापासून ट्रेकिंगची आवड आहे आणि यांना डॉक्टरांकडे घेऊन गेले तर डॉक्टर म्हणतात हा फोबिया आहे. जर यांना उंचावर जाण्याची किंवा उंचावरून बघण्याची भीती वाटत असेल तर ते टाळलं पाहिजे, <clears throat> नाहीतर चक्कर येऊ शकते, भीतीने बेशुद्ध सुद्धा होऊ शकतो माणूस. याला भयगंड म्हणतात. कसला भयगंड? बहुतेक भयगंड हे निरर्थक आणि अवाजवी असतात. म्हणजे वास्तव वाटणारी भीती ही पोकळ, कुठलाही आधार नसणारी असते असं माझं ठाम मत आहे. काहीतरी भयानक घडेल असं या व्यक्तीच्या मनानेच घेतलेलं असतं. परवाची गोष्ट. ती बाई पुढे आणखीन सांगू लागली. एका टेकडीवर शंकराचं मंदिर आहे. श्रावणी सोमवारी मुलं बाळं शेजारी पाजारी मिळून आम्ही 15-16 माणसं टेकडीवर निघालो दर्शनासाठी. या महाशयांचं घोडं पायथ्याशीच अडलं. म्हणे उंचावर जायला मला भीती वाटते. अहो, हे ऐकून लहान पोरं फिदी फिदी हसायला लागले. म्हणायला लागली, काका भित्रे, काका भित्रे, डोंगरावर जायला घाबरले. मला ही गोष्ट आठवली त्या उंदराच्या टोपीची. त्यात राजा भिकारी माझी टोपी घेतली, राजा घाबरला, राजाची फजिती. पण ती तर एक गमतीशीर गोष्ट होती. इथे काहीतरी संबंध आहे का? पण एक चालीचाच संबंध आहे ना. मला ते आठवून हसू आलं. यांना वाटलं मुलांबरोबर मला ही सुद्धा हसली. झाला गैरसमज. आता माणसाला कधी आणि काय आठवून हसू येईल सांगता येतं का?
पण मला ना झाला ना गैरसमज. शेवटी शेजारीच म्हणाले, अहो असते एखाद्याच्या मनात भीती, डॉक्टरला दाखवा चांगल्या. पण भीती वाटते हे कारण घेऊन जायचं डॉक्टरकडे, वेड्यात नाही काढतील. तेव्हा शेजारचे म्हणाले, अहो जर डॉक्टरांनी फोबिया सांगितला असेल तर वेळेवर डॉक्टरांना दाखवा ना, म्हणजे ते लवकर बरे करतील आणि यातून बाहेर पडतील, या भयगंडातून. वेळेवर उपचार नाही केले तर तुम्हाला वेड्यात नाही काढतील. बापरे, हे भलतंच काहीतरी झालं. डोक्याला हात लावायची वेळ आली. शेवटी काय, उपचार सुरू झाले. योग्य दिशेने केलेल्या प्रयत्नामुळे या गंडातून निश्चित बाहेर पडता येतं असं डॉक्टर म्हणाले. आणि डॉक्टरांनी म्हणाले, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला भयमुक्त जगता यायला हवं. खरंच भीती घालवणारा उपचार असतो. लहानपणी पायातला काटा काढताना आजी म्हणायची, तिकडे बघ त्या हिरव्या झाडाकडे, म्हणजे भीती नाही वाटणार, कळणार सुद्धा नाही काटा कधी निघाला ते. तर अशी छोटी छोटी तंत्र होती अवगत त्यावेळी. पण जर मोठाच भीतीचा आजार मोठ्या माणसांना झाला तर खरंच उपचार असतात का यावर, असं वाटायचं. आपलं मन हे सर्वात महत्त्वाचं अंग आहे, आपल्या जवळचं आहे. त्याचा खूप अभ्यास झाला या काळात, म्हणून हे शक्य आहे. नाहीतर मनात एकदा काहीही शिरलं तर त्याला बाहेर काढणं शक्य झालं नसतं. एवढी मोठी गोष्ट त्यांनी सांगितली आणि मला म्हणाले, अहो ज्यांना आजार आहे ना त्यांनाही हे सांगा, या चांगल्याचा प्रचार करा. आणि कारण या स्पर्धेच्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये मानसिक आजार बळावत आहेत. फक्त तुमच्या बाबतीत आहे असं समजू नका. माणसांनी उघड माथ्याने मानसिक रोगाच्या तज्ज्ञाकडे जायला हवं, ही आजची गरज आहे.